नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत कोल्हापूरमधील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे रंकाळा तलाव येथे. महालक्ष्मी मंदिरानंतर कोल्हापुरातील दुसरे प्रसिद्ध ठिकाण म्हणजे रंकाळा तलाव. याला लोक कोल्हापूरची रंकाळा चौपाटी असे देखील म्हणतात. पुढे आपण चौपाटीवर देखील जाणार आहोत. आत्ता आपण संध्या मठ येथे आहोत. इथून रंकाळ्याचा असा सुंदर नजारा दिसतो. आठव्या शतकाच्या आधी येथे एक दगडाची खाण होती. नवव्या शतकाच्या आसपास एक भूकंप झाला. त्यावेळी या खाणीला मोठे नुकसान झाले आणि त्यातून भूमिगत पाण्याचा स्रोत बाहेर येऊन रंकाळा तलाव निर्माण झाला. रंकाळा तलाव हा साधारण दोनशे दोन हेक्टरमध्ये पसरलेला आहे आणि साधारण अकरा मीटर खोल आहे. रंकाळा हे नाव रंगभैरव देवाच्या नावावरून देण्यात आले, जो महालक्ष्मी देवीचा खूप आवडता होता. तर आता आपण निघालो आहोत रंकाळा चौपाटीकडे. इथं तलावाच्या आजूबाजूला विविध बागा आहेत, त्यामुळे तलावाचे सौंदर्य अजून खुलून दिसतं. आता आपण चौपाटीवरील गार्डनमध्ये वॉक घेत आहोत. तुम्ही बघू शकता, इथे संध्याकाळी बरेच लोक फिरायला येतात. हा तलाव श्री छत्रपती शाहू महाराज यांनी तयार बनवला. इथं जवळच बोट बोटिंग फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहेत. इथून तुम्ही बोटिंगचा आनंद घेऊ शकता. रंकाळ्याला बसवलेल्या नवीन लाईटमुळे रंकाळ्याचं सौंदर्य अजून खुलून दिसतं. तुम्ही इथून हा रंकाळ्याचा नजारा बघू शकता. रंकाळा म्हणलं की चौपाटी आलीच. तर इथे तुम्ही चौपाटी बघू शकता. ते भरपूर फूड स्टॉल आहेत. भेळ, पाणीपुरी, चायनीज सगळ्या टाईपचे स्ट्रीट फूड अवेलेबल आहेत, ज्याचा ज्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. एकदम शांत आणि प्रसन्न वातावरण आहे. कोल्हापूरला आला की नक्की विजिट.